नमस्कार, मी शिल्पा गुजर. माऊली एक्सप्रेस या आमच्या विशेष कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. वारकरी मजल दरमजल करत पालखीच्या सोबतीनं विठुरायाच्या ओढीनं मार्गक्रमण करतायत. आस एकच, त्या लाडक्या विठुरायाच्या दर्शनाची. चला तर मग आपणही अनुभवूयात या भक्ती सोहळ्याचा आनंद आपल्या विशेष कार्यक्रमात माऊली एक्सप्रेसमध्ये. पंढरीची वारी हा एक अविस्मरणीय असा सोहळा. यामध्ये सहभागी होण्याचा आनंदही वेगळाच. संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखी सोहळ्यात शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे आणि आदित्य ठाकरेही सहभागी झाले होते. काही काळ ते वारकऱ्यांसोबत पायी चालले. बबनराव पाचपुते यांच्यासोबत उद्धव यांनी फुगड्याही घातल्या.
संत ज्ञानेश्वर महाराजांच्या पालखीत शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे सहभागी झाले. सोबत होते युवा सेनेचे अध्यक्ष आदित्य आणि शिवसेना नेते आदेश बांदेकर. वनमुख वाडीजवळ काही काळ पालखीमध्ये पायी चालण्याचा अनुभव त्यांनी घेतला. वारीत पायी चालण्याची आपली अनेक वर्षांची इच्छा आज पूर्ण झाल्याचं उद्धव ठाकरे म्हणाले.
आत्मा पांडुरंग.
गेले काही वर्ष माझी खूप इच्छा होती की एक थोडं अंतर का होईना पण वारीमध्ये पायी चालावं. बऱ्याच वर्षानंतर आज माझी इच्छा अगदी पूर्ण नसली झाली तरी मी म्हणेन की इच्छेला सुरुवात झालेली आहे आणि खरंच हे वातावरण हे भारावलेलं आहे. हेलिकॉप्टरमधनं मी ज्या वेळेला दर्शन घेतलं तेव्हाचा अनुभव आणि आत्ताचा अनुभव याच्यात खरोखर जमीन आसमानाचा फरक आहे. आणि हे तल्लीन होऊन पंढरीच्या दिशेने जाणारे सगळे वैष्णव वारकरी बघितल्यानंतर हा आनंद अवर्णनीय आहे.
सावळ्या विठ्ठलाच्या भक्तीत लीन झालेले हे वारकरी या दिंडीत सहभागी झाल्यावर आपणही आपसूक त्यांच्यातलेच एक होऊन जातो. शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेही या दिंडीत येताच आपलं देहभान हरपून गेले आणि त्यांच्यातलेच एक झाले.
घेता देवा होई समाधान, नाम तुझे घेता देवा होई समाधान.
राजकारणाच्या भिंती दूर झाल्या आणि त्यांनी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते बबनराव पाचपुते यांच्यासोबत चक्क फुगडी घातली. देव हा भावभक्तीचा भुकेला असल्याचं बबनराव पाचपुते यांनीही सांगितलं.
हौसे गौसे नवशे वाढलेले आहेत, त्यामुळे भजनापेक्षा इतर गोष्टीकडे थोडंसं लक्ष आहे. पण तरी सुद्धा त्यांचा भाव जो आहे तो भाव आहे तो भक्तीचा भाव आहे आणि ते देवाला का आवडत आहे? पै भक्ती एक मी जाण ते तर सान थोर म्हणे, आम्ही भावाचे पाहुणे भलत्या. मी भावाचा पाहुणा आहे, मला जिथे भाव असेल तिथे आनंद, मग चालणारा आनंद, भजन म्हणणारा आनंद, मृदुंग वाजवणारा आनंद, टाळ करणारा आनंद, टाळी जो वारकऱ्याला देतो त्यालाही पुण्य मिळतंय आणि जो चालतो त्यालाही पुण्य मिळतंय.
ज्ञान ज्योत चेतविली.
वारीचा सोहळाच मुळी आगळा, वैष्णवांचा हा मेळा, त्यात सहभागी होणारे वारकरी आणि एकूणच मन मंत्रमुग्ध करण्याला लावणारं वातावरण, विठू नामाचा अखंड गजर. अशा वातावरणात आता वारकरी पंढरपुराकडे जात आहेत. दिलीप कांबळे, साम टीव्ही, पिंपरी.
देवा पुंडलिक वरदा.
पंढरपूरच्या आषाढी वारीसाठी पुणे पोलिसांनी मोबाईल कंट्रोल रूम तयार केली आहे. आषाढी एकादशीसाठी सुरू झालेल्या वारकऱ्यांच्या या महामेळ्यासाठी पोलिसांनीही महाबंदोबस्त केलाय. पोलिसांच्या एकूण तयारी.